आता म्हणजे माया त्याची किती गेलं काय झालं मग? ये बस बस बस. तिकडे काय झालं? मी झोपीत पण गोष्टी माझ्यावर इथं हात लावू नये. असं गळ्यात तर माझ्या. हे उठ उठ. अशी रोज झोपते तसं झोपते ग माय. रुसली म्हणून झोप येईना ग. असं ना माय. एवढी ताकद लावायला म्हणजे तुझा खूप दुखायले. हम्म कुठं दुखायले? ठेवली माया त्याची. राधिका, हाय राधिका. अरे मायो. चांगली माया त्याची तिने साठी. काय माहीत लोक इग्नोर करतात, पण करा. आता मी लाईव्हला काही येणार नाही उद्यापासून, त्यामुळं इग्नोर करायचं करा. खरंच काही चांगले आहे का हो ताई? बरंच काही चांगलं आहे का हो ताई? म्हणजे मला काही कळालं नाही. चला, आज माझा लास्ट दिवस आहे यूट्यूबवरचा. पटापट या, बोला, तुमची आणि माझी गाठभेट होणार नाही. तसं तर मा मी कोणाला आवडत नाही आहे, पण लाईक हार्ट्स कोण पाठवाले? Very good. बरंच काही चांगलं आहे का व ताई? राधिका ताई, मला कळालंच नाही हो. जय भीम, जय शिवराय. चला लास्टचा घ्या, जय भीम वगैरे टाका कमेंट. मी नाही येणार उद्यापासून लाईव्हला. यूट्यूबवरचाच लास्ट दिवस आहे माझा. आता बारा वाजतात म्हणून. हम्म. कोण घोरत आहे? माझे हसबंड घोरत आहे. झोपतात ते, नऊलाच झोपले. तुम्हाला घोरण्याचा आवाज यायलाय? लाईक डन करा. दोघांचा सूर आहे, मुलाचा आणि त्याचा. एक हो करायला, दुसरं हो करायला. तुमच्या घरात कोण घोरते का नाही? आमच्या घरात तर सगळेच घोरतात. आई, पप्पा, योगेश, योगेशचे डॅडी, मी, आम्ही सगळेच घोरतो. आम्हाला सगळ्यांना टेन्शन आहे ना लई. फ्री नाही राहत आम्ही. ओ राहुल, जरा कमी घोरा. आता हात मारला ना, मग आता नाही घोरणार. चला भावांनो, पाच मिनिटात या. तुम्ही ताई घोरता का? काय माहित आता मी झोपल्या ना. राधिका, मला माहित नाही मी झोपल्याच्या नंतर काय असतं ते. तर मी तर म्हणेल हा, घोरणं चांगलं असतंय शरीराला. राधिका, घोरणं चांगलं असतंय ना, का नाही? लाईक डन मुकेश दादा, thank you. तुला तर तकलीफ नाही होणार. मी आता लाईव्हला नाही येणार, यूट्यूब सोडणार आहे मी आज. टाटा बाय बाय. बारा वाजता बाय बाय करणार मी यूट्यूबलाच. आयुष्याचे दोन वर्ष घालवले यूट्यूबनी, बरबाद करून सोडला. आता नाही येणार मी. व्हिडिओ सगळं सगळं बॅन करून टाकणार. लाईक डन, thank you. नको ग, का बरं? असंच आता जाऊन दे.
रा हिमकन्या रमा, अमरदीप दादा आहे ना तो? हां, आज मी बघितलं तुझ्या आय डीवर, का बरं चेंज केली? असं नको म्हणू ग माय. नाही नाही, खरं शपथ मी उद्यापासून नाही. यूट्यूबला टाटा बाय बाय केली मी आता. काय झालं ताई? काही झालं नाही दादा, काय होऊ नये म्हणूनच नको. की उद्यापासून यूट्यूबला tata bye bye, sweet dream. आयुष्याचे दोन वर्ष घेत घालवले मी यूट्यूबला आणि पाहिजे तसा रिस्पॉन्स वगैरे नाही, त्यामुळं नको. सक्सेस होऊ शकत नाही मी असं मला वाटते, त्यामुळं नको. राज पवन दादा हाय का? पण मुकेश दादा खरंच नाही येणार मी. सक्सेस काय मी लगेच झाली. व्हायरल आहे तसं काही नाही माझं. पण नाही, आता काही कारणामुळे नाही येणार मी. महेश दादा सांगशील तर. नाही नाही, खरंच नाही येणार मी. काही कारण नाही, पण यूट्यूबमधून थोडंसं बॅन होऊन जायचं आता बस. आपले प्रयत्न आपण ठेवले, पण नको आता. पण ताई तुम्ही तर बोलल्या होत्या सोशल मीडिया आहे कधी पण व्हायरल होईल. हां बरोबर आहे, व्हायरल होण्यासाठी नाही रे. व्हिडिओ व्हायरल जावं न जावं असं काय नसते. महिन्यातले दोन तीन व्हिडिओ व्हायरल होतातच. पण मी असंच सोडते यूट्यूब. सपोर्टचं याचं त्याचं काही नाही. म्हटलं चला बारा वाजेपर्यंत बोला. उद्यापासून बारा वाजेपर्यंत बंद. हां, कधी पण व्हायरल होतं की त्यात काय. लाईव्ह व्हायरल नाही झाले तरी व्हिडिओ व्हायरल होतात की. नाही जरा यूट्यूबला द्यायचा टेन्शन. ताई मला लई प्रॉब्लेम झाला. कसला अमरदीप दादा तुला प्रॉब्लेम झाला? तू तर व्हायरल आहेस की. अरे लाईव्ह व्हायरल नसती तरी चालतात, व्हिडिओ व्हायरल झाले पाहिजे. अमरदीप दादा.
ताई माझी लाईव्ह पण चालत नाही आणि व्हिडिओ पण चालत नाहीत आता. हो का? मी नाही बघितले तुझे दोन चार दिवस झाले व्हिडिओ बरं का. खरंच नाही बघितले. एकदाच बघते मी सध्या ना यूट्यूब मध्ये जास्त डोकं नाही माझं, दुसरं जरा पर्सनल तब्येत बरी राहीना झाली. त्यामुळे भाऊजी मोबाईलच देईनात. बघ आता पण केवढ्यानं बोलायलेत. चलू लागलं ना कशाला म्हणायचं प्रॉब्लेम झालाय. चलतय ना अमरदीप दादा. काय नवीन प्लॅटफॉर्म सापडलं का? नाही नाही, नवीन प्लॅटफॉर्म नाही. टिकटॉक आलं का परत? टिकटॉकला बाई माझे दोन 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 आठवड्यामध्येच प पस्तीस हजार फॉलोअर झाले होते. टिकटॉकला लय व्हायरल होत. दोन दोन आठवड्यामध्येच म्हणजे सोळा दिवसातच पस्तीस हजार फॉलोअर झालते. नाही नाही, सोशल मीडिया सोशल मीडिया बंद. आता स्वतःकडे लक्ष द्यायचं. अरे पोरानं घोरू नका की, ए घोरू नको की एवढं. राहुल, एकाची गिरणी बंद झाली की दुसऱ्याची. ते लास्ट व्हिडिओ बघ माझा चालत नाही. चालू लागला ना कशाला नाही म्हणाय म्हणायचं अमरदीप दादा. तर काय झालं हा करायला? चालू लागलं नाही नाही म्हणून यूट्यूब सगळ्यांनाच व्हायरल करतं, सगळ्यांचेच चालवतात, असं काही नाही. काही असतं जरा ॲटिट्यूड दाखवतात. बघा रोहिदास दादा माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला माहीत नाही हो, मी इकडे लाईव्हला बोलायले. भाऊजी म्हणतात हम्म. तर काय म्हणणार होती की आता बघा. ते आम्ही संघच आहेत. तर बघा त्यांना अजिबात ॲटिट्यूड नाही काय नाही. आणि काल परवा आलेले किती ॲटिट्यूड बाबा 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 बाबा, लय ॲटिट्यूड अमरदीप दादा. रोहिदास दादा तुम्हाला माहिती आहे ना? भारी स्वभाव येतात. अरे काय लेकरू दचकायले, काय टरल टरल लावली, गप्प बसा ना. जा हॉलमध्ये जाऊन झोपा.
जा. हा हा रोहितदास काका बरोबर. बघा किती भारी व्हिडिओ. त्याच्यासारखे गाणे बी नसते. राहुल जा बरं हॉलमध्ये जाय, सोफ्यावर जाऊन झोप जाय. जाय इथे लेकरू हुडहुड करायला जाय. मी आता त्यांचीच व्हिडिओ बघून आले लाईव्हला. म्हणलं जाऊ दे आता, सोडून द्या यूट्यूब नकोच आता. झालं आता यूट्यूब यूट्यूब. तिथे कम्युनिटी बिनिटी टाकलेच नाही. कम्युनिटी हे ते टाकलेस ना तू, ते तुला डिलीट मारा सांगते यूट्यूब बघ की. जेव्हा तुझं पहिल्या पेमेंटला जाईल ना व्हेरिफिकेशनला चॅनल, तेव्हा. असं आपण दुसऱ्याचं कम्युनिटी पोस्टला टाकू शकत नाही. तो यूट्यूबचा पहिला पेमेंट येईल ना तुला, तेव्हा व्हेरिफिकेशन एक महिना होता आपल्या चॅनलचं. या तीनला जर व्हेरिफिकेशन सुरू केलं ना, तर सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत करतात. तर ते कम्युनिटी बॉक्स वगैरे तू टाकला ना, ते तुला आड येणार आहे कशाला ना कशा तरी. दुसऱ्याचं काहीच टाकायचं नाही अमरदीप दादा. संरक्षण. चला भावानो, बाय बाय. वीस मिनिटं बोला आता. यूट्यूबला टाटा आणि बाय बाय करणार आहे मी आजपासून. बाबा बाबा. अमरदीप दादा, मी तुला I D share केली ती आता, तू बघितलीच नाही वाटतं. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. Thank you Amardeep दादा. भीम कन्या, भीम कन्या रमा. माझं चॅनलचं नाव अगोदर असंच होतं बरं का. भीम कन्या अगोदर नाव होतं, नंतर कोमल होतं. ट्वेंटी फाय मी चेंज केलं. अजून पण मोठं ताई, मी कम्युनिटी पोस्ट डिलीट मारतो. नको नको, मारू नको. मी तुला म्हणते, काही डिलीट मारायचं नाही, चॅनल डिमोनिटाईज होतं. मी तेच करून बसले ना मी.
चांगलं एवढं भारी चॅनल होतं माझं. सगळ्यात पहिलं मोनू झालं, सगळ्यात पहिली पेमेंट उचलली. दोन हजार सबस्क्रायबर होते तेव्हा माझं चॅनल मोनू झालं. विचार करतो, एक वर्ष होऊन गेले चॅनल मोनिटाईज होऊन. दोन पेमेंट आल्या आणि काय खूप डोक्यात भरलं काय माहिती माझ्या. असं संध्याकाळी झोपता झोपता मी सगळे एवढे व्हायरल व्हिडिओ डिलीट मारले. आठ मिलियनला होता, त्याला किती सबस्क्रायबर आलते. खन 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 सगळ्या लाईव्ह डिलीट मारल्या एक वर्षाच्या. एक वर्षाच्या अगोदरच्या तरी मारल्या का, नंतरच्या मारल्या. एवढा सगळा प्रॉब्लेम त्यामुळं झाला आहे माझा. त्याने तर फक्त पनिशमेंटच दिली ती मला, सात दिवस चॅनल चालवायचं नाही. ते आयुष्याची काय वाट लावली. काही काही छोटीच चूक असते पण लय भोगावं लागते. कोणाची I D? नको नको, डिलीट नको मारू. काही डिलीट मारायचं नाही चॅनलवर एकदा टाकलं की. चॅनल मोनिटाईज आहे. काऊन हसला रे? सपोर्टिंग कमेंट केली. ओके ओके, मला वाटलं हसला का. हो, झालं जेवण. लवकरच जेवण झालं. आज खूप शॉर्टकट जेवण होतं पहिल्यांदाच. मटकी मटकी असते ना, मटकी ज्वारीच्या भाकरी. तर लईच लवकर जेवण झालं आमचं. तुझं जेवण झालं का? पाऊस आहे का औरंगाबादला? पाऊस आहे का अमरदीप दादा?
इकडं दादाच येऊन गेला बघ. यायला चला, यायला चला. चला, एक मिनिट बंद करून टाकते. बघ ना आता. तीन चार जण कमेंट व्हिडिओला केली हो, पण लाईव्ह येऊन केली नाही. Okay, bye bye, sweet dream, take care. पल पल.